सातारा गॅझेटचे पुरावे म्हणजे मराठ्यांना सरसगट आता कुणबी संबोधून आरक्षण मिळू शकतं का? हैदराबाद गॅझेट असो किंवा Satara Gazette असो, हे जर लागू करायचे म्हटलं तर फक्त राज्य सरकारनं त्याला मान्यता देऊन किंवा तो पुरावा ग्राह्य धरून चालणार नाही. फक्त एकाचाच पुरावा हा अंतिम पुरावा मानला जाणार नाही किंवा लगेच या सगळ्या कुणब्यांना, आजच्या मराठ्यांना दाखले देऊन लगेच ते ओबीसी मध्ये जातील असंही होणार नाही. सातारा जिल्ह्यामध्ये कुठल्या जातीची लोक आहेत, सातारा जिल्ह्यातल्या लोकांचा व्यवसाय काय आहे आणि व्यवसायाशी निगडीत अजून काय करतात, त्यांची सामाजिक परिस्थिती, चालढाल ही कशा स्वरूपाची आहे, त्या सगळ्यांच्या नोंदी एक नोंदणी रजिस्टर मध्ये त्या ठिकाणी त्या सगळ्या नोंदवल्या गेल्या होत्या. 1901च्या जनगणनेची लोकसंख्या सांगतोय. 8,50,000 लोकांमधून जर 5,85,000 लोकसंख्या ही जर कुणबी समाजाची असेल तर आज तीच लोकसंख्या किती वाढलेली असेल आणि मग तेवढे जर अख्खा जिल्हा कुणबी झाला. गॅझेटमध्ये जी सामाजिक वर्गीकरण करण्यात आलं, मूळ तिथल्या लोकांचा व्यवसाय हा शेती होता आणि शेतीशी निगडीत इतर व्यवसाय शेतीवर अवलंबून ही सगळी मंडळी त्याच्यावर अंतिम आरक्षण मिळेल असं नाही.
लगेच त्याची.
त्याच्यानंतर सरकारनं या सातारा गॅझेटला मंजुरी देणं अपेक्षित आहे, जसं हैदराबाद गॅझेटला दिली. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं आणि महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज हा मागच्या 40-50 वर्षाचा लढा हा परत एकदा जागृत करू लागला. परंतु जरांगे पाटलांनी मराठ्यांना आरक्षण कुणबी संबोधून मिळालं पाहिजे, मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळालं पाहिजे, या पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या मागण्या करण्यात आल्या. मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस राज्य सरकारकडं मराठा आरक्षणाची मागणी केली, त्याचबरोबर मराठे हे पूर्वीचे कसे शेतकरी आहेत, शेती का करणारे आहेत, शेतीशी नाळ असणारे आहेत, शेती करणारा तो कुणबी आणि काळानुसार बदललेला तो मराठा, याचा अर्थ मराठा आणि कुणबी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर एकाच नाण्याच्या दोन बाजू असतील तर मग त्याला मराठा का म्हणू नये? म्हणून मराठ्यांना कुणबी संबोधूनच आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी जरांगे पाटील असतील किंवा मराठा सेवा संघ असेल यांच्या माध्यमातून ही मागणी पुढे आली गेली. एक मराठा लाख मराठा करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जी आंदोलनं झाली ती मराठ्यांच्या आरक्षणाला प्रमाण मानून झाली. मराठा समाज एकवटला, तो मुंबईपर्यंत धडकला, मुंबई जाम केली आणि मुंबईमधूनच 5 दिवस आंदोलन केल्यानंतर राज्य सरकारनं एक अध्यादेश काढला, ज्याच्यामध्ये सरकारसोबत बैठका झाल्यानंतर त्याने जे काही 5-6 मागण्या मान्य केल्या त्याच्यातल्या 2 मागण्या फार महत्वाच्या होत्या. हैदराबाद गॅझेट जे मराठवाड्याशी निगडीत आहे, मराठवाड्यातील पूर्वीचे 5 आणि आत्ताचे 8 जिल्हे हे हैदराबाद गॅझेटशी संबंधित आहेत. तर दुसरं महत्वाचं कारण म्हणजे त्याच्याशी निगडीत जसं हैदराबाद गॅझेट राज्य सरकारनं त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करण्याचा विचार करावा, त्याच पद्धतीनं Satara Gazette सुद्धा. म्हणजे दोन ह्या मागण्या, एक हैदराबाद गॅझेट आणि दुसरं Satara Gazette. ज्या गॅझेटची रचना ही हैदराबाद गॅझेटची रचना ही 1900च्या काळात झाली, तर सातारा गॅझेटची रचना ही 1881 मध्ये त्या ठिकाणी त्याची रचना करण्यात आली. मग जसं हैदराबाद गॅझेटमध्ये मराठवाड्यामध्ये राहणारी सगळी मंडळी, अर्थात जी कुणबी होती, जी शेती करत होती, शेतीशी निगडीत व्यवसाय करत होते, हा एक सबळ पुरावा म्हणून मराठ्यांना गृहीत धरला जावा आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं. पण गॅझेट हा पुरावा असू शकतो का? तत्कालीन नोंद जी स्वातंत्र्याच्या अगोदरची होती, 1947 ला भारत स्वतंत्र झाला, त्याच्या अगोदर 47 वर्षाचा तो पुरावा हा शासनानं अर्थात भारतीय संविधानाला प्रमाण मानून तो कसा ग्राह्य धरला जाईल, हा एक संशोधनाचा विषय. परंतु मित्रांनो, आज आपण त्याच धर्तीवर Satara Gazette हे कसं निर्माण झालं, कशा पद्धतीनं साताऱ्याची लोकसंख्या होती, साताऱ्यात किती टक्के लोक कुणबी होते आणि मराठे नंतर कुणबीचे मराठे काळानुसार कसे बदलले, या सगळ्या बाबींची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. खरं तर Satara Gazette बद्दल चर्चा करत असताना 1881च्या नोंदीनुसार हे स्पष्ट होतं आणि तशी स्पष्टता सुद्धा दर्शवतं की पूर्वीचे कुणबी शेती करणारे हे नंतरच्या काळामध्ये मराठा झाले आणि एकंदरीत कुणब्याची पोरं, एकंदरीत मराठ्यांची पोरं ही समाजकारण, राजकारण आणि इतर क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी पुढे आली. तत्कालीन जनगणनेच्या आकडेवारीनुसार कुणबी हाच मराठा आहे, अर्थात या मराठ्याला मूळ आधार जर कुठला असावा तर तो कुणबी आहे. म्हणून Satara Gazette नुसार सगळे मराठे हे कुणबी झाले, मुळात ते पूर्वीचे कुणबी होते आणि त्यांना आजच्या मराठ्यांना त्याच्यामध्ये ते कुणबी संबोधलं जावं असं एक ढोबळ मनानं त्याची रचना करण्यात आली.
साताऱ्यामध्ये 1881 मध्ये जी जनगणना झाली त्या जनगणनेमध्ये मराठा जात ही अस्तित्वात नव्हती. म्हणजे कुठल्याही मराठ्याने 1881 मध्ये जी पहिली जनगणना झालेली होती त्याच्यामध्ये मराठ्यांचा उल्लेख हा मराठा म्हणून नव्हता, तर सगळ्या मराठ्यांचा उल्लेख त्या जनगणनेमध्ये कुणबी होता. म्हणजे जर मराठा जातच अस्तित्वात नव्हती आणि आपल्या भारताच्या राष्ट्रगीतामध्ये पंजाब सिंध गुजरात मराठा हा शब्द तसा समूहवाचक आहे, परंतु काळानुसार कुणबी बदलले आणि त्यांनी 1881 पासून 2025 पर्यंत कुणबी हळूहळू हळूहळू हळू मराठे झाले हे त्याच्यातून दर्शवण्यात येतं. 1901 ची जर जनगणना सातारा जिल्ह्याची पाहिली तर एकूण 8,49,672 या लोकसंख्या सातारा जिल्ह्याची होती आणि ह्या एकूण लोकसंख्यामध्ये 1881 ची जी जनगणना होती त्याच्यामध्ये 5,85,569 लोक हे कुणबी होते. म्हणजे एकूण लोकसंख्येच्या 70 ते 75% लोक सातारा जिल्ह्यातली फक्त ही कुणबी होती. म्हणजे याचा अर्थ असा आहे, कुणबींची किंवा कुणब्यांची ही मूळ नोंद जर किंवा आत्ताच्या मराठ्यांची लोकसंख्येच्या प्रमाणात जर विचार करायचा म्हटलं, 8 लाखामध्ये 5 लाख जर मराठे कुणबी असतील तर ही संख्या फार मोठी आहे. आणि मग ती लोकसंख्येची स्पष्टता आज मराठ्यांना जर प्रत्यक्षात आणायची म्हटलं तर आत्ताच्या मराठ्यांना, आत्ताच्या मराठा समाजाला पूर्वीचा कुणबी संबोधून दाखले मिळू शकतात, पण दाखले तसे मिळतात का? जातीचा दाखला एखाद्या पुराव्यावरून लगेच मिळू शकतो का? रिझर्वेशन ऍक्ट काय सांगतो? Satara Gazette असेल किंवा हैदराबाद गॅझेट असेल, सरकार तत्वता ते आधार म्हणून स्वीकारू शकतं, त्याला पूर्णतः मंजुरी दिली जाऊ शकत नाही, ही गोष्ट नाकारता येणार नाही. म्हणजे काळाच्या ओघात कुणबीचा बदललेला मराठा हा काही वर्षांपूर्वी आरक्षण सुद्धा नको म्हणायचा, आज आरक्षणाची गरज समजल्यानंतर किंवा समजू लागल्यानंतर तो परत एकदा आम्ही कुणबीच होतो, बरे झाले देवा कुणबी झालो नसता दंभेची असतो मेलो, या वाक्याला प्रमाण मानून आज मराठ्यांची ती अवस्था आहे.
मग या सगळ्या गोष्टीमध्ये जर सातारा गॅझेटचा जन्म कसा झाला, सातारा गॅझेटची रचना कशी करण्यात आली, सातारा गॅझेट मध्ये जी स्पष्टता देण्यात आली ही कधी दिली गेली, तर 1885 मध्ये सातारा गॅझेटचे तत्कालीन ब्रिटिश सरकारनं त्या ठिकाणी रचना करण्यात आली. कदाचित सातारा गॅझेटची रचना झाल्यानंतर या सातारा गॅझेटमध्ये काय त्या ठिकाणी नोंद करण्यात आली, तर सातारा जिल्ह्याची लोकसंख्या, जात, व्यवसाय, कृषी आणि सामाजिक एकंदरीत प्रत्येकाची परिस्थिती या सगळ्यांची नोंद करण्यात आली. म्हणजे सातारा गॅझेटमध्ये 1985 ला सातारा जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे, सातारा जिल्ह्यामध्ये कुठल्या जातीची लोक आहेत, सातारा जिल्ह्यातल्या लोकांचा व्यवसाय काय आहे आणि व्यवसायाशी निगडीत अजून काय करतात, त्यांची सामाजिक परिस्थिती, चालढाल ही कशा स्वरूपाची आहे, त्या सगळ्यांच्या नोंदी एक नोंदणी रजिस्टर मध्ये त्या ठिकाणी त्या सगळ्या नोंदवल्या गेल्या होत्या. आणि मग सातारा गॅझेट नुसार जर मराठ्यांचं सामाजिक वर्गीकरण जर करायचं म्हटलं, सातारा गॅझेट नुसार किंवा हैदराबाद गॅझेट नुसार जर तत्कालीन 1885च्या कुणब्यांची सामाजिक परिस्थिती, त्यांचा आढावा जर घ्यायचा म्हटलं तर हा समाज प्रमुख काय करत होता, सातारा जिल्ह्याची जी काही आर्थिक परिस्थिती होती, आर्थिक रचना होती, ती कशावर अवलंबून होती, तर ती फक्त शेतीवर अवलंबून होती. निजामाच्या काळात मराठवाड्या संस्थांमध्ये, म्हणजे निजाम संस्थानामध्ये ज्यावेळेस मराठवाडा होता त्या निजामाच्या काळात सुद्धा जी हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी होत्या त्या सुद्धा याच स्वरूपाच्या होत्या, याच पद्धतीच्या होत्या. म्हणजे याचा अर्थ Satara Gazette जी सामाजिक वर्गीकरण करण्यात आलं, मूळ तिथल्या लोकांचा व्यवसाय हा शेती होता आणि शेतीशी निगडीत इतर व्यवसाय शेतीवर अवलंबून ही सगळी मंडळी करायची. म्हणजे तत्कालीन कुणबी हे शेती आणि शेती गटातील त्या व्यवसायाच्या गटाचे त्या ठिकाणी सभासद होते, त्या गटातून त्यांना मान्यता मिळाली होती असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे याचा अर्थ या सगळ्यांचा म्हणजे कुणबी काय करत होते, कुणब्यांचा व्यवसाय काय होता, तर शेती करणे, शेती कसणे, शेतीशी निगडीत शेतीला जोडधंदा म्हणून किंवा शेतीवर अवलंबून असणारे व्यवसाय म्हणून या सगळ्यांची नोंद होती. म्हणजे याचा अर्थ आज मराठा आरक्षणाचा मुद्दा शासन दरबारी किंवा राज्यामध्ये जो पेटतोय, परंतु हा सातारा गॅझेटचा 2 महिने अभ्यास करून तत्कालीन त्या जिल्ह्याचे सध्याचे राज्याचे मंत्री आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरातील वंशज छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज हे स्वतः त्या राज्य सरकारच्या उपसमितीचे सदस्य आहेत आणि त्यांनी ती जबाबदारी 2 महिन्यामध्ये पूर्ण करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि शब्द दिलेला आहे. आणि आंदोलनाच्या रूपाने हैदराबाद गॅझेटचा ज्या पद्धतीनं आधार घेण्याचं ठरवलं तसं सातारा गॅझेटचा सुद्धा घेतला जाईल. पण सातारा गॅझेटचे पुरावे म्हणजे मराठ्यांना सरसगट आता कुणबी संबोधून आरक्षण मिळू शकतं का? आरक्षणाचं स्ट्रक्चर काय म्हणतं? जर महाराष्ट्रामध्ये कुठलाही समाज असू द्या, मग तो आरक्षण घेणारा असू द्या किंवा आरक्षण मागणारा असू द्या, त्यांची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती जर खलावलेली असेल, ती म्हणजे जसं गरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजे असं बोललं जातं, तसं ज्यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीमध्ये दुर्बलता आहे अशांनाच आरक्षण मिळतं, दिलं जातं. हा एक रिझर्वेशन ऍक्ट सांगतो. आणि हैदराबाद गॅझेट असो किंवा Satara Gazette असो, हे जर लागू करायचे म्हटलं तर फक्त राज्य सरकारनं त्याला मान्यता देऊन किंवा तो पुरावा ग्राह्य धरून चालणार नाही. फक्त एकाचाच पुरावा हा अंतिम पुरावा मानला जाणार नाही किंवा लगेच या सगळ्या कुणब्यांना, आजच्या मराठ्यांना दाखले देऊन लगेच ते ओबीसी मध्ये जातील असंही होणार नाही. कारण शेती करत होता म्हणजे तो पूर्वीचा श्रीमंत सधन सुद्धा असू शकतो आणि आत्ताची सामाजिक परिस्थिती ही पूर्वीपेक्षा आज वेगळी असू शकते आणि ती आहे हे नाकारता सुद्धा येणार नाही. जसं ओबीसी मध्ये सुद्धा क्रिमिनलची अट टाकून 8 लाखाच्या वरचं उत्पन्न गटातील लोकांना ओबीसी आरक्षणाचा, तसंही नोकऱ्यांमध्ये आरक्षण संपुष्टात आलेलं आहे, राजकारणामध्ये आहे, शिक्षणात आहे, परंतु त्याच्यातून सुद्धा ते 8 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर त्यांना त्याचा लाभ मिळत नाही.
म्हणजे याचा अर्थ आहे मराठा समाजाला कुणबी संबोधून आरक्षण मिळण्यासाठी नुसतं Satara Gazette हाच एक पुरावा लगेच ग्राह्य धरून लगेच लागू करणं हे सरकारला शक्य नाही. त्याच्यातल्या 2-3 गोष्टी फार महत्वाच्या आहेत, कारण हा पुरावा 1960च्या अगोदरचा पाहिजे इतकं जरी खरं असलं तरी तो व्यक्तीच्या नावे नाही, त्या त्या जिल्ह्यातले त्या त्या आडनावाची लोक त्यांची त्याच्यात काही आकडेवारी दिलेली आहे का, तसं काय जातनिहाय वर्गीकरण केलेलं आहे का? पूर्वी शेती हे प्रत्येक जण करत होतं, ज्याच्याकडे आहे तेही करत होतं आणि ज्याच्याकडे शेती नव्हती पण ते शेतीशी निगडीत व्यवसाय करत होते, म्हणजे इतर समाजाचे सुद्धा लोक असतील म्हणून शासनानं आरक्षण देताना आत्ताच्या काळामध्ये काही नियम त्या ठिकाणी लागू केलेले आहेत. ते नियम पारित करत असताना Satara Gazette कशा पद्धतीने लागू होईल किंवा त्याला मान्यता मिळेल, हेच अंतिम पुरावा म्हणून मान्य करायचं का? तर याच्यावर बरीच आक्षेप घेणारी किंवा संविधानाच्या राज्यघटनेच्या चौकटीला त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने घेऊन जाणारी वक्तव्य होतात. म्हणून सातारा गॅझेटला एक पुरावा म्हणून, एक साधा पुरावा म्हणून ग्राह्य धरावं लागेल पहिल्यांदा. लगेच त्याच्यावर अंतिम आरक्षण मिळेल असं नाही. त्याच्यानंतर सरकारनं या सातारा गॅझेटला मंजुरी देणं अपेक्षित आहे, जसं हैदराबाद गॅझेटला दिली. आणि सगळ्यात महत्वाची दुसरी मान्यता ही न्यायालयाची आहे, कोर्टाची आहे. महाराष्ट्राचा विचार करायचा म्हटलं तर माननीय हायकोर्टाने सातारा गॅझेटचा पुरावा ग्राह्य धरला पाहिजे, हैदराबाद गॅझेटचा पुरावा ग्राह्य धरला पाहिजे, तर मराठ्यांना शिक्का बसेल की होय हे कुणबी आहे. आणि अशा पद्धतीची नोंद या सातारा गॅझेटमध्ये मिळाल्यानंतर ती मान्य होऊ शकते आणि त्याच्यानंतर मग दाखल्याची प्रक्रिया, नुसती एका पुराव्यावरून दाखला मिळणार नाही. मग ती वंशावळ असेल, मग तुमच्या घरात कोणीतरी आजोबा पंजोबा खापर पंजोबा या रक्ताच्या नात्यामधला कोणतरी कुणबी पाहिजे. म्हणजे तुमच्या वडिलांची बहीण, तुमची आत्या जर एखाद्या कुणब्याच्या घरात दिली असेल किंवा त्यांच्या घरात नोंद असेल तर ते त्याचा पुरावा म्हणून तुम्ही कुणबी व्हाल असं जर कोणाला वाटत असेल तर तसं होणार नाही. ते तुमच्या वडिलांच्या नात्याकडचे पाहिजे, आईकडच्या नाही. हेही तितकंच मान्य करता आलं पाहिजे किंवा मान्य केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी या Satara Gazette मधून, सातारा गॅझेटच्या संदर्भात सुद्धा स्पष्ट होतील. सातारा जिल्ह्यामध्ये जर 8 लाख 49,672 म्हणजे 8,50,000 हे 1901च्या जनगणनेची लोकसंख्या सांगतोय. 8,50,000 लोकांमधून जर 5,85,000 लोकसंख्या ही जर कुणबी समाजाची असेल तर आज तीच लोकसंख्या किती वाढलेली असेल आणि मग तेवढे जर अख्खा जिल्हा कुणबी झाला, कारण एकूण लोकसंख्येच्या जर 70-75% लोक जर कुणबी असतील म्हणून Satara Gazette लागू करा असं म्हणत असतील तर हा फार मोठा आरक्षणाचा टप्पा त्या ठिकाणी मानला जाईल. परंतु सरकार, शासन निर्णय आणि माननीय न्यायालय या सगळ्या गोष्टी या सगळ्या आरक्षणाच्या संदर्भात गृहीत धरणं अपेक्षित आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली? आपण आरक्षणाच्या बाबतीत किती गंभीर आहात किंवा याबाबत आपलं मत काय, नक्कीच आपण कळवावं. धन्यवाद. जय शिवराय. आणि सर्वात महत्वाचं, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.